शौर्य रणरागिणी न्यूजसाठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. राधिका फाउंडेशनच्या संस्थापिका चेतनाताई सेवक यांची समाज कल्याणासाठी गणपती बाप्पाकडे प्रार्थना. सविस्तर वृत्तांत. गणेश उत्सवाच्या निमित्ताने शौर्य रणरागिणीची टीम राधिका फाउंडेशनच्या सर्वेसर्वा संस्थापिका अध्यक्ष चेतनाताई सेवक यांच्या सदनी पोहोच झाली. चेतनाताई सेवक यांच्याकडे गणपती बाप्पा आणि गौराईचे आगमन झाले होते. त्यावेळी त्यांच्या घरी एक वेगळे चैतन्य जाणवले. गणपती बाप्पा आणि गौराई त्यांची मनोभावे त्यांनी सेवा केली आणि मनोभावे निरोप देखील दिला. शौर्य रागिणी टीमने त्यांच्यासोबत विशेष चर्चा केली. राधिका फाउंडेशन हे समाजासाठी नेमके काय कार्य करते आणि कशा पद्धतीने करते हे त्यांच्या खास मुलाखतीतून समजले. प्रत्येक महिलेला रोजगार देणे, विद्यार्थ्यांची शालेय साहित्य वाटप करून मदत करणे, स्लम एरियामध्ये आपल्या परीने होईल ती मदत करणे, अनाथ आश्रम असो व वृद्धाश्रम किंवा निराधार आश्रम अशा वेगवेगळ्या ठिकाणी राधिका फाउंडेशन आपल्या परीने सहकार्य करून मदतीचा हात नेहमीच पुढे करत असतात. एवढेच काय तर बाप्पाकडे काय प्रार्थना करणार असा प्रश्न विचारल्यानंतर त्यांचे उत्तर ऐकून मात्र हृदय भरून आले. या प्रश्नावर त्यांचे समर्पक उत्तर म्हणजे आता सध्याच्या काळात जे काही अत्याचार होताना दिसत आहे ते थांबावे आणि समाजामध्ये जागरूकता निर्माण व्हावी, माणुसकी दिसावी असे गहिवरलेले उत्तर राधिका फाउंडेशनच्या सर्वेसर्वा संस्थापिका डॉक्टर चेतनाताई सेवक यांचे होते. पाहूया त्यांच्यासोबत केलेली खास चर्चा त्यांच्या या खास मुलाखतीतून.
नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूज मध्ये प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण पुन्हा एकदा आलो आहोत आपल्या गौरी गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. तर आज एक विशेष असे व्यक्तिमत्व असणारी व्यक्ती आपल्यासोबत आहे. ताईंची मी वेगळी ओळख करून द्यायला नको आहे, परंतु काही प्रेक्षकांना ताईंचं व्यक्तिमत्व समोर आलेलं नाहीये, त्यामुळे ताईंची अशी वेगळी एक ओळख मी आपल्यासमोर मांडते. राधिका फाउंडेशन बहुउद्देशीय संस्थेच्या ताई संस्थापिका अध्यक्ष आहेत आणि गणपती बाप्पा आणि गौरींचे आगमन ताईंकडे झालेले आहे. तर ताईंशी विशेष मुलाखत करण्यासाठी आपण ताईंच्या निवासस्थानी आलेलो आहोत. ताई, गणपती बाप्पा बसले आहेत आणि गौरींचेही आगमन आपल्याकडे झालेले आहे, तर आमच्या प्रेक्षकांना काय सांगू इच्छितात?
हो. सर्वप्रथम तर म्हणतात ना, की जसं आपल्या घरी एखादं लग्न असतं त्यावेळेस आपल्याला सर्व कामांचे वेध लागलेले असतात. तसं गणपती बाप्पांची डेट बघितली की लगेच गणपती आणि गौरी या दोन्ही सोबतच येतात. तर दोघांचे वेध असे लागतात की आपल्या घरी एखादं जणू मंगल कार्यच घडत आहे. त्यामुळे खूप उत्साहाचं वातावरण आमच्या घरामध्ये असतं आणि ती एक वेगळीच लगबग असते की हे केलं तर कमी पडेल, ते केलं तर अजून जास्त करावं का, आणि एक कॉम्पिटिशन सारखं होतंय. अशी खूप लगबग आमच्याकडे सुरू असते.
खूप छान. अ, गौरीचं आणि गणपती बाप्पाचं एक वेगळं असं महत्व, पारंपरिक असं महत्व प्रत्येक घरात असतं किंवा प्रत्येक एका गौरीचं असतं, तर त्याबद्दल काय सांगू इच्छितात?
अ, जसं म्हणतात ना की गौरी आणि गणपती, तर गणपती आल्यानंतर तीन दिवसांनी की तू पुढे जा मी येत आहे, म्हणजे त्यांचं एक त्यांचा मेसेज घेऊन आजकालच्या भाषेत म्हटलं तर तेव्हा काही फोन वगैरे नव्हते, तर कुणा तो सोबत तरी मेसेज पाठवायचे. तसं गौरी ही नंतर येते तीन दिवसांनी आणि मग ती सोबत जाते. काही दिवसात आपण जर कोकणास्थ बघितलं तर प्रत्येक ठिकाणचे जे म्हणतात ना की प्रथा वेगळी वेगळी असते. कोकणात जर गेलं तर गणपती आल्यानंतर गौरी त्याच वेळेस तीन दिवसांनी बसतात, पण जाताना गौरी आणि गणपती सोबत पाच दिवसांनी जातात, कारण की ते सोबत आलेले, म्हणजे ते सासरी जाताना सोबत जाते ती गौरी. त्याचं महत्व असं आहे की गौरी म्हणते की मी तुला माझ्यासोबत घेऊन जाते, कारण की तू माझा पाठीराखा आहे आणि तू मी जेव्हा सोनपावलांनी आली होती ह्या घरात तर तसंच सोनपावलांनी हे घर भरू देत, जे माझं माहेर आहे तिथे सुख शांती लाभू देत, धनधान्यांची बरसात होऊ देत. त्यामुळे ती जाताना आपलं थोडंसं धान्य जे आपल्या सोबत घेऊन जाते, तर पाठमोरी जाताना ती मागे फेकते. जसं लग्न झाल्यानंतर एक मुलगी कशी आपली धान्य आपल्या आईच्या ओंजळामध्ये टाकते, आईच्या पदरात टाकते, तसं ही पण गौरी अजूनही तसंच म्हणतात की माझं माहेर सुखाचं लाभू देत. तशा प्रकारे ही प्रत्येक छोटी छोटी गोष्ट सुद्धा माहेरी सोडून जाते.
खूप सुंदर असं आणि समर्पक उत्तर ताईंनी आपल्याला दिलेलं आहे. ताई, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक कुटुंबाची एक वेगळीच धावपळ असते ह्या दरम्यान, तर आपल्या कुटुंबामध्ये कुठल्या प्रकारे स्वागत करण्यासाठी उत्सुकता असते?
जसं गौरीचं स्वागत म्हटलं की आम्ही एक महिना अगोदर विचार करतो की ह्या वेळेचं डेकोरेशनची थीम काय असावी, म्हणजे सगळ्यात महत्त्व तिथे देतो, कारण की प्रत्येक वर्षी ही वेगवेगळी युनिक थीम आम्ही ठेवतो आणि ती अशी ठेवतो की म्हणजे बाकी त्याला काहीतरी महत्त्व पाहिजे. जसं शंकर पार्वती झाले किंवा राधाकृष्ण झाले. शंकर पार्वती म्हणजे हे गौरीचंच प्रतीक आहे, राधाकृष्ण हे प्रेमाचं प्रतीक आहे आणि ज्येष्ठ आणि कनिष्ठ ह्यांच्यासोबत जर आलं तर त्या स्वतःच त्या आहेत. त्याच्यामुळे मग त्यांचं स्वागत आपण कसं करावं, त्यांचं डेकोरेशन कसं करावं, त्यांना प्रसन्न आपल्या घरात कसं राहता येईल, कानाकोपरा अत्तराने कसा खुललेला जाईल आणि आपल्या घरात येणाऱ्या व्यक्तीला आपल्या घरात किती पॉझिटिव्हिटी येईल, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आम्ही बघत असतो. आणि अगदी म्हणजे बिल्डिंगमध्ये प्रत्येकाला आतुरता असते की ताईंकडे गौरी असणार आहे तर मग काहीतरी विशेष असणार आहे. त्याच्यामुळे आम्ही एक वेगळं ठेवतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्या सरप्राईज ठेवतो की थीम काय ठेवलेली आहे. तर ह्या वर्षी आम्ही स्वतः मारवाडी असल्याने पूर्ण राजस्थानी डेकोरेशन केलेलं आहे. ते तुम्ही बघतच आहात की जसं कटपुटली ठेवलेली आहे आणि पूर्ण साड्या आहेत तर त्या लेहरिया पॅटर्नमध्ये ठेवलेल्या आहेत. छोट्या छोट्या छत्र्या आहेत त्या सुद्धा राजस्थानी पॅटर्नमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यांचे बाळ सुद्धा त्या प्रकारेच त्यांना फेटा वगैरे पगडी वगैरे बांधलेली आहे. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी जर थीम ठेवली तर पूर्ण त्या पद्धतीनेच ठेवत असतो आणि ती प्रत्येकाला आतुरता असते.
खरंच खूपच छान. खरंच व्हिडिओमध्ये प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे की कसं नाविन्यपूर्ण गौरीचं स्वागत, गणपती बाप्पाचं स्वागत ताईंनी केलेलं आहे. ताईंनी नाशिक शहरामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण असं यश मिळवलेलं आहे. आणि सोबतच ताईंच्या राधिका फाउंडेशन संस्थेच्या माध्यमातून खूप अशा महिला, पुरुष वर्ग देखील आपल्या संस्थेबद्दल जोडले गेलेले आहेत. खूप छान का सामाजिक कार्याचा आढावा ताईंचा आहे. वेगवेगळ्या आश्रमशाळांना भेट देणं असेल, शाळेतील मुलांना मदत करणं असेल किंवा गोरगरीब व्यक्तींची मदत करणं असेल, महिलांची मदत करणं असेल, अशा विविध गोष्टी ताई सातत्याने करत असतात. तर काही त्यातल्या छोट्या छोट्या गोष्टींचा ताईंच्याच तोंडून एक आढावा आमच्या प्रेक्षकांनी ऐकावा असं मला ताईंना सुचवू इच्छिते.
पण जर बघितलं तर प्रत्येकाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण ज्यांना माहिती नाही त्यांना सांगू इच्छिते की राधिका फाउंडेशन हे ज्या मुलांना शिक्षणासाठी कमतरता आहे त्यांच्यासाठी काम करते. कारण की कुठेतरी माझं शिक्षण अपूर्ण राहिलं होतं आणि मी असं इच्छिते की मी जसं शिक्षणासाठी वंचित राहिली तसं बाकी कोणीच राहू नये. ह्या अनुषंगाने मी जिथेही मुलांना कमतरता असेल शिक्षणाची, ती शाळा असो, तो आदिवासी पाडा असो किंवा एखादा म्हणजे फक्त तो मुलगा का असेना, तो सिटीमधला असो की स्लम एरियातला असो, मला जर माहिती पडलं की त्याला शिक्षणाला अडचण आहे तर लगेच मी धावत जाऊन त्याला शिक्षणासाठी मदत करत असते. आणि आजपर्यंत आपण कमीत कमी शैक्षणिक दायित्व हे पंचवीसशे मुलांचं घेतलेलं आहे की त्यांना वर्षभर आपण शैक्षणिक साहित्य पुरवत असतो. त्यांचं एक पेन्सिल किंवा खोडरबर जरी संपलं तरी ते मला फोन करून सांगतात की मॅडम मुलांचं संपलं आहे, तुम्ही पाठवणार का? लगेच मी पाठवून देते. आणि आता तर मला सवय झाली आहे, मी स्वतःहून त्यांना विचारून घेते की आता मला वाटतं की तुमच्याकडचं साहित्य संपलं असणार आहे त्याच्यामुळे पाठवू का? तर ते लगेच म्हणतात, ताई तुम्ही एवढ्या ना काळजीने कसं काय विचारतात आम्हाला? तर म्हटलं मला ते माहिती आहे म्हणून मी तुम्हाला विचारत आहे.
ताईंच्या सामाजिक कार्याचा आढावा फक्त नाशिककरांनी किंवा महाराष्ट्रातील लोकांनी किंवा देशातील लोकांनीच नाही तर देशाच्या बाहेर देखील लंडन बुक ऑफ रेकॉर्डने देखील घेतलेला आहे. तर लंडन बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ताईंच्या राधिका बहुउद्देशीय संस्थेचं रेकॉर्ड झालेलं आहे. ताई सर्वच जण बाप्पाकडे किंवा गौरीकडे काहीतरी मागणे मागत असतात. त्यांची जी स्वप्न पूर्ण राहिली आहेत ती मागण्याचा सातत्याने पाठपुरावा करत असतात किंवा आम्हाला ती गोष्ट हट्टाने हवी आहे असे मागणे ते बाप्पाकडे मागत असतात. तर तुम्ही बाप्पाकडे, गौरीकडे काय मागणार?
मी तर गौरी आणि गणपती ह्या दोघांकडे एकच मागू इच्छिते, कारण की गौरी माता तू पण एक स्त्री आहे, मी पण एक स्त्री आहे. तर सध्या नाशिक, महाराष्ट्र आणि पूर्ण भारतातच स्त्रियांवर खूप लैंगिक अत्याचार होतात आहे, तसेच खुनाचे प्रकार सुद्धा खूप होत आहे. तर मी बाप्पाच्या आणि मातेच्या चरणी हीच एक प्रार्थना करते की जसं गणपती बाप्पा तुम्ही बुद्धीची देवता आहेत, तर ते जे कोणी हे लैंगिक अत्याचार करत असतील त्यांना अशी सुबुद्धी दे की हे जे कोणी तुम्ही अत्याचार करत असणार ते आपल्या परिवारातलाच एक सदस्य आहे, मग आपण त्यावेळेस थांबून जायचं आणि आपल्या परिवाराच्या सदस्याला नुकसान नाही करायची, अशी बुद्धी त्यांना देवोत आणि हे सगळे प्रकार थांबवत, अशीच बाप्पाच्या आणि गौरीच्या चरणी मी नक्कीच प्रार्थना करत आहे.
प्रत्येक व्यक्ती ही आपल्या स्वतःचा विचार आधी करते, पण ताईंनी निस्वार्थ भावनेने आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना थांबाव्यात अशी मनापासून इच्छा बाप्पाचरणी व्यक्त केली आहे. ताई, नक्कीच बाप्पा आपली मागणी पूर्ण करणार आहे आणि आपल्या ज्या आजूबाजूला चुकीच्या घटना घडत आहेत त्या थांबणार आहेत. शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने आपल्या ह्या कार्याला मानाचा मुजरा. ताई, मी शौर्य रणरागिणी टीमच्या वतीने आपल्या राधिका फाउंडेशनच्या साठी बाप्पाकडे मागणे मागते की आपली राधिका फाउंडेशन ही संस्था उत्तरोत्तर प्रगती करत राहो आणि हे कार्य करण्यासाठी तुम्हाला बाप्पाने गौरीने दीर्घायुष्य देव, सुख शांती समृद्धी आपल्या घरात नांदो. शौर्य रणरागिणी न्यूज साठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.
Thank you very much.
Shaurya Ranragini news साठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.